वारकरी संप्रदायाचा पाया ज्ञानदेव आहे. वारकरी संप्रदायाचा कळस तुकाराम बाबा आहेत. वारकरी संप्रदायाचा विस्तार नामदेव बाबा आहेत. वारकरी संप्रदायाचा खांब नाथ बाबा आहेत. आणि वारकरी संप्रदायाची गुरुनिष्ठा निळोबाराय आहेत. शरीरात जसे पंचप्राण आहेत, पृथ्वीमध्ये जशी पंचमहाभूते आहेत, तसे हे पाच संत संप्रदायाचा प्राण आहे. शरीर जसं प्राणाशिवाय राहू शकत नाही, पृथ्वी जशी पंचमहाभूताशिवाय बनू शकत नाही, तसं कलियुगातला माणूस संतांच्या विचाराशिवाय सुखी होऊ शकत नाही. या जगाला जर सुखी करणारे कोण असतील तर एक आणि एकमेव संत आहेत. आणि आपल्या जगात जर कोणी असतील तर ते फक्त तिघ जणांचे आहेत. एक आई वडील, दोन संत आणि तीन भगवंत. एक आई वडील, दोन संत आणि तीन भगवंत. माझ्या लेकराचं चांगलं व्हावं हे आईला वाटतं, हे जग सुखी व्हावं हे संतांना वाटतं, आणि सगळ्यांना गर्भवासाचं दुःख होऊ नये हे देवाला वाटतं. म्हणून बाराव्या अध्याय असं म्हणतो, अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, पण ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. इथं त्रिपुटी आहे. अभ्यास केला तर ज्ञान आहे आणि ज्ञान आलं तर ध्यान आहे. इथं रियाज केला तर पखवाज आहे, प्रॅक्टिस केली तर गायन आहे, पुस्तक उचकलं तर Kirtan आहे, नम्रता ठेवली तर लक्ष्मी आहे, लीनता ठेवली तर व्यापार आहे, कष्ट केले तर भाकर आहे.
असाध्य ते साध्य करीती सायासा, कारणाभ्यास हो, कारणाभ्यास तुका म्हणे. करिता सायास, कारणाभ्यास, कारणाभ्यास तुका म्हणे, तुका म्हणे, तुका म्हणे.
अभ्यास केला तर ज्ञान आहे आणि ज्ञान आलं तर ध्यान आहे. पण दुसरं एक वाक्य आहे, अशक्य गोष्ट शक्य होऊ शकते कारण अभ्यास. मग देव म्हणजे नक्की तरी काय? Impossible thing become possible, it is called God. देव म्हणजे काय? जे कुणाला जमत नाही ते ज्याला जमत.
त्याला देव म्हणतात. Impossible thing become possible, it is called God. जे कुणाला जमलं नाही ते ज्याला जमत ए त्याला, तुम्ही आजारी आहे का, त्याला देव म्हणतात. त्याला म्हणतात तरी काय, जी अशक्य गोष्ट आहे ती शक्य. जसं हा मुलगा पखवाजातला तज्ञ आहे, तज्ञ आहे, हे गायनातले तज्ञ आहेत, तज्ञ आहेत. M A, M Phil, B Pharm, M Tech, M Phil, P H D हे तज्ञ आहेत. हृदयरोग तज्ञ, किडनी तज्ञ, फुफ्फुस तज्ञ, बालरोग तज्ञ, त्वचारोग तज्ञ, तज्ञ, कंस्ट्रक्शन तज्ञ, बांधकाम तज्ञ, तज्ञ आहे ते. अख्खं जग तज्ञ आहे, पण कटेवरचा देव सर्वज्ञ आहे. अख्खं जग तज्ञ आहे, अख्खं जग तज्ञ आहे. कोण हृदयरोग तज्ञ आहे, कोण किडनी तज्ञ आहेत, कोण वाईट वागण्यात तज्ञ आहेत, कोण चांगलं काम बिघडवण्यात तज्ञ आहेत, तज्ञ आहेत ती माणसं. पण अख्खं जग तज्ञ आहे, पण कटेवरचा देव आठव्या अध्यायातली शेवटची ओवी म्हणते, हा सर्वज्ञतेचा ओलावा यादव कुळीचा कुळदेवा. बाकी सगळे तज्ञ आहेत, पण देव सर्वज्ञ आहे. आपण तज्ञ आहेत, चांगल्या संसाराचं वाटोळं करण्यात तज्ञ आहेत. आपण तज्ञ आहेत पण सर्वज्ञ नाहीत, आणि देव सर्वज्ञ आहेत. म्हणून या जगात अभ्यासापेक्षा देव असा बोंबलून निधन भेटत नाही, हे असं कधी नाही. या विश्वात असं कधी घडलं नाही का संत देवाकडे गेले, चुकीचं आहे ते. देव संतांकडे आले, सावता बाबाकडे देव आलेत, काकाकडे देव आलेत, मीराबाईकडे देव आलेत, जनाबाईकडे देव आलेत. व एकच समजा, आयुष्यात चांगलं वागा हाच देव आहे.